मागच्या दोन दिवसापासून आयुष्य तब्येत काही बरी नव्हती, पण आता तो ठीक होता. आज स्कूलला चालला होता, पण सकाळी सकाळी मला पिझ्झाच पाहिजे म्हणून बसला होता. मी म्हटलं दोन तीनशे रुपये पिझ्झाला घालवण्यापेक्षा तुला ॲव्होकॅडोचं सँडविच बनवते. मग म्हटलं आता त्याची यायची वेळ झाली होती म्हणून मी तयारीला लागली होती. आता एक ॲव्होकॅडो मागवलं होतं मी, शंभर रुपयाला होतं ते, आणि ब्रेडचं एक पॅकेट. त्यामध्ये आम्ही तिघं आरामात खाऊ शकत होतो पोट भरून. जगात सगळ्यात जास्त मेक्सिकोमध्ये ह्याचं उत्पन्न घेतलं जातं, पण आता आपल्या भारतात पण ह्याचं उत्पन्न घेतलं जाते. आता शंभर ग्रॅम ॲव्होकॅडोमध्ये ना तुम्ही एवढे सगळे न्यूट्रिशनल घटक भेटतात. तिथं स्क्रीन थांबवून बघू शकताय तुम्ही. इथं ॲव्होकॅडो कापून घेतले आणि त्याच्यातला जो गर आहे ना तो बाजूला काढलाय मी आणि आपल्या स्मॅशरनी स्मॅश करून घेते. त्याच्यानंतर थोडंसं लिंबू टाकते चवीपुरतं. जर आंबूस जास्त आवडत असेल तर टाकू शकताय तुम्ही. कांदा टाकते मी, त्याच्यानंतर टोमॅटो टाकते. ह्याच्यानंतर कोथिंबीर पण टाकू शकताय, पण आयुषला आवडत नाही म्हणून मी नाही टाकते. याच्यानंतर चिली फ्लेक्स टाकलं होतं, काळी मिरी पावडर पण टाकली होती आपली, आणि मीठ टाकलं होतं चवीपुरतं. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं होतं आणि आपलं स्टफिंग रेडी होतं आता सँडविचमधलं. आता ह्याची नुसती टेस्ट सांगायची झाली ना तर अशी तुपट लागते टेस्ट याची. मागच्या वेळी एकदा आणलं होतं, पण त्यावेळेस नुसतंच खाल्लं होतं. म्हणले ह्यावेळेस अशी रेसिपी पण शेअर करेन तुमच्यासोबत आणि हे सँडविच हेल्दी पण होऊन जाईल आयुषसाठी. ह्याच्यानंतर हे जे ब्रेड आहेत ना ते बटरमध्ये मी भाजून घेतले. तुम तुम्हाला आवडत असेल तर पुदिनाची चटणी पण एका साईडला लावू शकता तुम्ही, किंवा सॉस आवडत असेल तर सॉस पण लावू शकता. पण आयुष ऑलरेडी खोकला आहे त्याला, म्हणून मग मी लावून नाही घेतलं. आणि पुदिना थोडंसं उग्र वाटतो आयुषला, त्यामुळे त्याने काही मी काही लावलं नाही त्याच्यामध्ये. मग आता इथं आमचं टेस्टिंग चालू आहे. तो आला स्कूलमध्ये, खुश झाला होता खूप आणि खरं खूप छान झालं होतं हे सँडविच. आणि रेसिपी आवडली असेल ना तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.